बाप रे, किती वरती आलं, खाली बघितलं चक्कर येईल. हे खाली बघू नका. इकडे नूडल्स पण घेऊया. मस्त मस्त बनवलेत आणि छान आहेत, टेस्ट पण मस्त आहे, करून बघितला. इकडे सेल असा लागला ना, 10 रुपयाला काही घ्या आणि मस्त मस्त आहेत सेल.
लहान मुलांना शाळेला डब्याला वगैरे कुठली पण भाजी फ्राय करून देऊ शकता तुम्ही. फक्त फ्राय करायचं, झटपट 2 मिनिटात तयार.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या पनवेलमध्ये एक पनवेल महोत्सव असतो दरवर्षी, तर आज आम्ही तिकडेच चाललो आहे. खाद्याश्वर स्टेशनचा अगदी जवळच आहे आणि आमच्या घरापासून पण तसं जवळच आहे. तर म्हटलं चला जाऊया आणि आई पण आहे, तर मग आम्ही सगळेजण चाललो. संध्याकाळची वेळ आणि एक विरंगुळा पण होईल आणि माइंड रिफ्रेश पण होईल. तर मग आज चाललोय ते जत्रेमध्ये काय बघायला मिळतंय, खूप मोठी जत्रा आहे, तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. आम्हाला तिकडे जे काय एक्सपिरियन्स आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करू. तर चला निघूया. प्रांजू प्रज्ञ खुश आहेत, आईला पण चांगलं वाटेल. चला निघूया. प्रांजू प्रज्ञ काय करणार तिकडे?
खेळणार.
कशासोबत खेळणार? तिकडे खेळायला काय नसतं, फिरायला आहे सगळं.
हम्म. तू बसलेलास कधी त्याच्यामध्ये?
नाही. नाही, तुम्ही दोघे गेलेलो.
आम्ही दोघं गेलेलो. अच्छा, तुला नव्हतं नेला.
नाही, झोपलेला.
अच्छा, म्हणून आज तुला घेऊन चाललोय. तू झोपलेला?
आमच्याकडे समोर रिक्षा स्टँड इथे आलोय, रिक्षाने डायरेक्ट जायचं आम्हाला. रिक्षा पण एकदम मस्त डिस्को आहे रिक्षा. तर आता पोहोचलोय आम्ही इकडे आणि हा असा खूप मोठा मैदान आहे आणि ऍक्च्युली हा कामोठ्याच्या आसपास एरिया लागतो, बॉर्डर आहे म्हणजे पनवेल फेस्टिवल. आणि इकडे मला वाटतं तिकीट काउंटर आहे आणि UPI पण चालतात. तर चला तिकडे जाऊया. गर्दी बघताय, 31 डिसेंबरपर्यंत आहे हे. मध्ये आल्याला सबस्क्राईब भेटतात सगळे.
खूप छान.
Thank you video बघतो त्याबद्दल. इकडे तिकीट आहे, जत्रेसाठी पण तिकीट आहे. आम्ही आता तिकीट काढलेली आहे. पनवेल फेस्टिवल आणि रोटरी फाउंडेशन पनवेल यांच्यातर्फे आयोजित केलेलं हे फेस्टिवल पनवेल महोत्सव. 30 रुपये पर पर्सन आहे आणि 5 वर्षाच्या खाली फ्री आहे, वरती तिकीट आहे. तर चला जा आतमध्ये काय काय नवीन नवीन असेल असं बघूया. इथून पुढे जाऊया, इथूनच एंट्री आहे पुढे आतमध्ये जायला. आता आतमध्ये एंट्री केले आणि इकडून पूर्ण सगळे स्टॉल सुरू झाले. इकडे सेल्फी पॉईंट एक आहे, लय भारी केलाय, इकडे फोटो काढायला लय मस्त. चला स्टॉल सुरू झाले तिकडे आणि आतमध्ये खूप जण आले. खादी टॉप, खादी कुर्ते कसे ते?
500ला 2 आहे कुर्ती.
500ला 2. मस्त खादीचे आहेत ते पण.
1350.
1350ला आहे आणि हा 550. दोन्ही साईडने घालू शकता. कलर बघा, असे पण घालू शकता ना असं पण.
पूर्ण माणसांची रेलचेल आहे इकडे. इकडे आई वर्षाकडे काहीतरी बघतायत.
आपण आधी आतमध्ये जाऊया का फिरायला?
हे बघा, हे असं चिमूटभर रांगोळी लागते. चिमूटभर रांगोळी टाकली, व्हिजिटिंग कार्ड फक्त खेचायचं आपल्या बाजूला, झाली रांगोळी तयार. हे बघा, एक एक टिपका पण क्लिअर येतो. याच्यामध्ये काय आहे, सगळं चिन्ह असल्यामुळे लक्ष्मी एका ठिकाणी जास्त काळ टिकते. ही वस्तू घ्या ताई, पैसा तर लागतो, पण वस्तू भरोसा टिकत नाही. वस्तू ही अशी वस्तू आहे का एकदा घेतलं का 10-15 दिवाळीपर्यंत आपल्याला काय घ्यायची गरज.
त्या बॅग मस्त आहे त्या. पोरांना कुठे फिरायला कुठे चांगले आहेत ना. पदूला घेतोय आम्ही इकडे सदरे छोटे छोटे मस्त आहेत, ते खादीवाले सदरे. इकडे बघू द्या, बरोबर आहे ना, परफेक्ट एकदम.
काय प्राइस आहे यांची?
इकडे मॅक्सी पण आहेत, इकडे कॉटन आणि चांगले आहेत.
घेते तुम्हाला.
घालशील ना घरी? आई पहिली घालायची, आता घालत नाही. आता घेते, बघूया घालणार आहे काय.
वगैरे बरं आहे ना.
हा चांगला, घरी घरात घाला चांगला आहे. कॉटन आहे ना, घे ना तुला मग.
300.
कौन सा भी ले ना?
हाँ, कोई सा भी लो, 300 का है.
ठीक आहे, कलर नाही ना झाला.
दादर वेस्ट में दुकान है, 26 दास गली, कृष्णा होटल.
अच्छा, ते दादर वाले तिथले. हो, होलसेल का सब उधर हम लोग आया था एक बार, आलेलो तिकडे आपण गेलेलो माहितीये का?
बोलो जोधपुरी सेल है, बोलो जोधपुरी सेल है, जोधपुरी सेल है, बोलो
इकडे कवर आहे सगळे, घरगुती लागणाऱ्या सगळ्या वस्तू मिळतात तिकडे तुम्हाला जत्रेमध्ये.
जोधपुरी सेल है, जोधपुरी सेल है.
300ला मस्त मस्त कलर आहेत आणि डिझाईन पण छान आहेत.
पूरा सेट आता है 180 MRP का, सिर्फ 100 में आएगा. 116 डिजाइन का पूरा चार्ट है, ड्राइंग के कटआउट है, 3 मैजिक पेन है, 6 स्केच पेन फ्री है. मुलं काय करतात, स्केच पेननी फक्त घासतात. ते स्केच पेन टाकायचं आपल्याला सरळ पेनामध्ये, याला मॅजिक ब्लो पेन म्हणतात. चित्रांचा चार्ट येतो सर मुलांना शिकण्यासाठी, याला ठेवायचं आहे. मुलांचं ड्रॉइंग तयार. शाळेत प्रोजेक्ट आहे, तिला ॲक्टिव्हिटीज आहे, घरी बसल्या बसल्या तिने असं एखादं चित्र कट केलं, याला पण ठेवा. मुलांचं प्रोजेक्ट तयार. हात ठेव बेटा तुझा पुढं, टॅटू तयार. बघ धुतलं का निघून जाईल. संपूर्ण सेट आहे सर फक्त 100 रुपये. 116 चित्रांचा चार्ट येणार आहे, चित्रांचे कटआउट आहे, 3 महत्वाचे पेन आहे, स्केच पेन 6 फ्री.
हे ना चांगला आहे पाहिजे ना, स्वामीच्या कामाची वस्तू आहे. इकडे ॲक्युप्रेशरच आहे, all body massage.
चल, ऑल बॉडी मसाज आहे बघा, फुल बॉडी मसाज.
काय असतं ते? काय असं काय आला?
करंट सारखं काहीतरी झालं एकदम.
तिच्या काही कामाचं आहे.
कसं वाटतंय?
चला, फुल बॉडी मसाज आहे, फुल बॉडी मसाज.
ब्लड सर्क्युलर असतं प्रॉपर, जे नसा असतात पुन्हा खेचून सर्क्युलेट करतात.
बॉडी मसाज आहे बघा, फुल बॉडी मसाज आहे.
फक्त जो रक्तप्रवाह असतो आपल्या बॉडी,
फुल बॉडी मसाज आहे बघा. Body paining, back paining, body massage.
एक चांगला आयटम आहे.
डॉक्टर पण हेच
कसं वाटतंय तुम्हाला? हा पायाला
आई घरी निवांत रिलॅक्स. जास्त जेवढा
लय भारी आहे, असं करंट वाटतात मला.
चला, फुल बॉडी मसाज आहे.
त्याविषयी एक मोड
बघितलं?
हा मोड जो आहे ना कंबरसाठी पण हळूहळू तुमचं तुम्हाला इथं जाणवत असेल.
फुल बॉडी मसाज. ते 1800 ला त्याच्यावर हॉट बॅग फ्री आहे.
मोड चेंज केला. मोड आहे.
300 रुपये.
हाँ, 300 रुपया आ जाओ, 300 रुपया, 300 रुपया आ जाओ.
डब्याला लावायचं नळ, हो. तेल काढणार बाहेर.
पॅक नाही, कुठला पण डबा असो, तुमच्याकडे मोठं चाकाचा डबा असेल ना, वरती पकडायचं ना, असं काढायचं, डबा उचलायचंच नाही.
डबा उचलायची गरज नाही.
पूर्ण खाली पद्धत तेल बघा, पूर्ण खाली
कसं ते, कसं ते?
हे 100 रुपये.
सबस्क्रायबर.
बाबा क्यूट आहे.
काय नाव आहे तिचं?
दानवी.
दानवी.
दानवी, दानवी.
सगळे आलं ते बघा.
छोटे बेबी बघ, अरे छोटे बेबी. आमच्या बेबीला नेतो का? घेऊन जाऊया.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव तिनवीर आहे, अलिबागच्या इथे.
अलिबागच्या इकडे.
पण आम्ही पनवेलमध्ये स्थायिक झालो.
ओके, हा आई तुमच्या.
काळुंद्र्यामध्ये राहतो. हो, आई माझी.
Thank you, thank you. खूप सारे सबस्क्राईबर मंडळी भेटतात आम्हाला जत्रेमध्ये आणि लहान मुलांसाठी तिकडे खूप छान छान अशा शैक्षणिक वस्तू आहेत. माझे व्रत बघत राहिलं, तिने काय घ्यायचं त्याला?
हे शॉर्पनर पाय प्रज्ञ बोलतो पाहिजे.
हा. हा, घेते मग. आम्हाला मगापासून हा इकडचा पॅसेज फिरायलाच किती टाइम, अर्धा पाऊण तास जास्त, अर्धा तास जास्त गेला. हा एवढा पॅसेज, अजून असे 2-3 रांगा आहेत इकडे, पूर्ण खेळणी आहेत. जत्रेमध्ये फक्त शॉपच शॉप.
मला आवडलं, हे छान आहे. हे पण छान आहे. हो, हे कितीच आहेत?
हे 150 वाले, हे 100 वाले.
नाही, इथून काढले मी.
हा, 100 100.
100.
ते 100 वाले डिझाईन खूप छान आहेत.
आहे, चांगले वाटतील.
चांगले आहेत.
हे बघ, हे बघ.
आमचे सबस्क्राईबर मंडळी पनवेलमध्ये ना तुम्ही पण इकडचेच ना?
हो, विंद मी उरण.
अच्छा, उरणला, ओके.
एक दिवशी या उरणमध्ये मस्त आपण शूट करू.
नक्की, नक्की. हो.
खरंच सांगतोय.
जरूर जरूर.
स्पॉट चांगले चांगले आहेत. हो.
मुखवास. वेगवेगळे रेट आहे, इमलीपासून सगळं आहे.
मस्त आंबट आहे.
100 रुपयाला घेतलंय. मस्त आयटम आहे, टेस्टी लागले.
हे काय आहे त्याच्यामध्ये? क्या आहे
मुखवास आहे,
ये? क्या डाला है? कौन सा चीज है ये?
सगळं मिक्स आहे याच्यामध्ये.
ये पंपकिन का बीज है मैडम, पंपकिन का.
पंपकिन. हा, आलोय पापडाच्या दुकानाजवळ. पापड एवढ्यात ना की तुम्ही विचार नाही कराल, एवढे एवढे फ्लेवर आहेत. आणि त्यांनी तळून पण टेस्ट करायचे आणि घ्यायचे. मस्त ना? नाचणीचे आहे ते. प्रज्ञेच्या स्कूल मधला मित्र मिळाले, तुमची फॅमिली. हॅलो. हा, एकाच वर्गात आहेत.
लहान मुलांना शाळेला डब्याला वगैरे कुठली पण भाजी फ्राय करून देऊ शकता तुम्ही. थोडंसं पाणी घ्या, थोडंसं पाणी टाका, डायरेक्ट मिक्स करा, फ्राय करा. बाकी काही टाकायची गरज नाही. मीठ नाही, पीठ नाही, आटा नाही, लसूण नाही. तळून घ्यायचं, भाजून घ्यायचं, ओव्हन मध्ये पण होते. फक्त लावायचं, तळायचं, फ्राय करायचं. झटपट 2 मिनिटात तयार. कुठल्या पण भाजीपाल्यांचे पकोडे, पनीर चिल्ली, सोयाबीन चिल्ली सर्व बनते बघा.
मंचुरियन,
डायरेक्ट लगाने का, डायरेक्ट मिक्स करने का.
मंचुरियन 300ला फणसाचे घरे. हे कारल्याचं बघ, इकडे फ्राय केलेले वेफर्स, इकडे शेवचे आहेत. या बाजूला इकडे लोणचे आहेत, भरपूर सारे लोणचे. कितीतरी लोणच्याच्या बादलीत भरलेले आहेत. लसूणचं पण आहे, मिरचीचं आहे. ते मिरचीवाला कसं आहे?
100 रुपया पाव, कोई भी लो.
कोई बी 100 रुपये पाव. जत्रा म्हटले की दुकानं फिक्स असतात. तो पेढा, पेढा बोलतात त्याला. आईला जत्रेमध्ये फिरून लय भारी वाटतंय. जत्रेमध्ये एवढी माणसं आहेत ना, आता खूप गर्दी पण झाली. आणि आम्ही कधीपासून पूर्ण इकडे फिरतोय. सगळी दुकानं लय भारी भारी आहेत सगळी, म्हणजे शॉपिंगसाठी खूप साऱ्या एकदम गोष्टी नवीन नवीन सगळ्या बघायला मिळतात. शॉपिंग पण झाली आहे थोडी थोडी. सगळ्या घरात लागणाऱ्या वस्तू आहेत आणि चटपट आयटम म्हणा किंवा लहान मुलांच्या वस्तू म्हणा किंवा घरात लागणाऱ्या उपयोगी वस्तू सगळ्या आहे. आणि आतमध्ये गर्दी पण खूप झाली आता. चला पुढे जा, त्या साईडला बघा काय अजून.
रासायनिकमध्ये असतो आम्ही.
सबस्क्राईब फॅमिली. आज आमचा मीटअपच झाला एक प्रकारे, भरपूर जण भेटतात.
बरं वाटलं तुम्हाला भेटलं.
Thank you, thank you.
टीव्हीवरती बघतो.
<laughs> प्रत्यक्षात भेटलाय. वा, छान आहे. म्हणजे संपूर्ण तुमची फॅमिली ना सगळी?
हो, फॅमिली फॅमिली.
वा वा. ही छोटी आहे. तिकडे बघा, पूर्ण भांडी आहेत सगळी. जबरदस्त मस्त. आपल्याला हे घ्यायचं होतं ना, हे बघ, हे घे एक काढतो एक कुठला.
हे घ्यायचं आहे.
हा कटिंग बोर्ड मस्त आहे छोटा. आणि कटिंग बोर्ड 150 रुपयाला. मोठा साईज आहे का? चांगला बस आहे. आपला तुटला होता ना, मग घेऊन टाकूया. सगळे मॅशर वगैरे एकदम भारी भारी आहेत. हा एक आहे इकडे, एक आहे
पण हे कितीला आहे?
मॅशर. मस्त मस्त आहेत, मस्त आहेत. पलिते वगैरे मस्त आहेत सगळे. चिमटे आहेत बघ मस्त, झारे आहेत. एकटे दुकान हँडल करतात, कोणच नाही, एवढं मोठं दुकान. इकडे सेल लागलाय, भांडे आहेत.
हो, डिश.
हा, पण मटेरियल कुठलं आहे?
मेलामाइन, मेलामाइन बोलतात, मेलामाइन ते. कुठलं पण घ्या 60 रुपयाला.
हा,
आतमध्ये डिश बघ किती मस्त मस्त आहेत आतमध्ये. आतमध्ये बघायचं.
वाईट घ्यायचे का? हाय.
हा मस्त मस्त आहेत रे.
छान आहेत पण हे बघ, हातात घेऊन बघा ना, वजन क्वालिटी छान आहे.
हो, क्वालिटी चांगली आहे एकदम. ट्रे वगैरे मस्त मस्त आहे. 60 रुपयाला कुठलं काय पण घ्या. आता खरा मेला वाटता आलोय ना. दुकानात फिरताना मला 1 तास गेले, एवढी दुकान होती बापरे. इकडे एवढ्या गल्ल्या गल्ल्या होत्या ना आतमध्ये, पाय दुखले एवढा फिरलो ना, एवढी दुकानं बापरे. किती 1.5 तास गेला असेल ना. सगळे लोक आतमध्ये वैतागलेले, किती फिरताय गोल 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 गोल. आणि इथून फिरल्याशिवाय इकडून येऊ शकत नव्हतं आतमध्ये. हा आता शेवटी परिसर लागला इकडे, जिकडे ऍक्टिव्हिटीज आहेत सगळ्या. प्रज्ञूला याच्यात बसवूया. हेलिकॉप्टरमध्ये बसले माझी प्रज्ञू झाला सुरू झाला. मस्त हेलिकॉप्टरमध्ये ही त्यांची सैर झाली इकडे. विचारूया कसा वाटतंय त्यांना. चक्कर आली की काय? नाही ना आली चक्कर? प्रज्ञू काहीतरी बोलत होता. प्रज्ञू सावकाश सावकाश, चक्कर आली, सावकाश सावकाश असंच बोलत होता.
तो असंच बोलत होता. होती.
छान होतं ना?
तुला पण भीती वाटली?
मजा आली.
हा <laughs> खुश झालाय, खूप मजा आली.
मजा आली? चला.
चला आपण बघूया कुठे बसायला मिळते तिकडे, जरा मोठ्या ह्याच्यात जाऊया. इकडे हे रिंग टाकायचं ते आहे, रिंग काय लागत नाही, ते कोणालाच लागत नाही. हे बऱ्याच जत्रेमध्ये ट्राय केले मी, कधीच लागत नाही. आणि साईडला बघताय ना इकडे भूत बंगला आहे, हे पण आहे. आतमध्ये आवाज काढून दाखवणार आणि आतमध्ये पूर्ण असे फ्लेक्स असणार. आतमधले बदलण्याची हालत करा, डेंजर आहे. आम्ही आता इकडे बसणार आहोत. त्याच्या अगोदर इकडे आपले सबस्क्राईब मंडळी आलेत विक्रोळीवरून ना, त्यांचे रिलेटिव्ह आहेत इकडे, तर ते जत्रेला पण आलेत. कसं वाटतं इकडे? खूप मोठं आहे ना हे दुकानं, खूप फिरायला तिकडे आणि ऍक्टिव्हिटीज पण खूप आहेत. Thank you, support करा असेच. आम्ही चाललो आता या ऍक्टिव्हिटीज मध्ये. इकडे लय भारी आहे एकदम आणि मजा येईल मुलांना पण. आणि आईसाठी हा नवीन एक्सपिरियन्स आहे. मी पण याच्यामध्ये पहिल्यांदाच बसणार आहे, कधी बसलो नव्हतो. त्याच्यामध्ये बसलीस कधी? फर्स्ट टाइम आमच्यासाठी, फर्स्ट टाइम आहे. चला इकडे लॉक झालंय, तिकडे आई बसले, वर्षा तिकडे त्या साईडला आहे आणि इकडे लॉक केलंय. हळू सुरू झाला हळू. हे बघा प्रज्ञू जा पकडा. आणि खालचा पूर्ण सगळं दिसतं इकडे. वरती चाललो ना आपण, हळूहळू वरती चाललोय.
आम्ही किती वरती आलोय बघा. हा, किती वरती आलो बघ ना आपण. हे जाम पकडून ठेवा. किती वरती आलो आम्ही आता. आणि एवढा वरती जायचं अजून वरती. हे बघा, बिल्डिंग सारखं वरती आलोय. आणि खाली किती छोटे छोटे दिसतात सगळे. ओ, कसला वरती आलोय, खतरनाक आहे एकदम. हे काय नाही होणार, जाम पकडून ठेवा. बाप रे, किती वरती आलंय. खाली बघितलं चक्कर येईल. हे खाली बघू नका. आई शपथ, लय बेकार एकदम वाटतंय. फर्स्ट टाइम बसला याच्यामध्ये. हा नाही पकडलंय. हो हो पकडलंय. आई घाबरते वाटत. <laughs> हे प्रश्न पाठी तो एकदाचा उतरलो बाबा खाली. कसं वाटलं? कसं वाटलं तुला? मजा आली. आम्ही वरती पर्यंत गेलो एवढा. हा, आम्हाला याच्यामध्ये मजा पण आली, भीती पण वाटली. मजा पण आली, भीती पण वाटली. असं वाटतं पडा बिडायचं पाणी. हा, ते लॉक करतात, ते लॉक असतं. कसं आहे मंडळी? नमस्कार. कसे वाटतात व्हिडिओज?
एकदम मजेत, मस्त वाटतात.
व्हिडिओज आवडतात ना?
हो.
तुमचं नाव काय?
विघ्नेश.
विघ्नेश. इकडे वहिनी आहेत आणि हा प्रज्ञेश बघा. छान वाटलं. तुम्ही कुठे? करंजाडे राहतात. खूप मस्त मोठा फेस्टिवल आहे एकदम, एक छान वाटतं सगळ्यांना. इकडे पण एक ऍक्टिव्हिटी आहे, आकाश पाण्यासारखंच आहे, पण हे काहीतरी वेगळं आयटम आहे पाण्यामध्ये. 100 रुपये एक सिंगल. ह्यांचं पण नाव सतीश आहे, यांच्या मुलीचं नाव प्रांजल आहे. हा छान. कोणत्या स्टँडर्डला ही? 4. ही पण 4+ आहे. वा, भरपूर सबस्क्राईब भेटतात आपल्याला. जत्रा एकदम म्हटली ना की इथे खूप मजा मस्ती असते. हा, इकडे पण बघा, हे ओपन हेलिकॉप्टर आहे सगळे. इकडे खाऊची दुकान आहे, खिचा पापड आणि मंचुरियन वगैरे सगळं आहे इकडे. हे कसा मंचुरियन?
50 रुपये.
ग्रेव्हीवाले मंचुरियन. इकडे नूडल्स पण आहेत, राईस पण आहे तिकडे. इकडे नूडल्स पण घेऊया. मस्त मस्त बनवलेत आणि छान आहेत, टेस्ट पण मस्त आहे, करून बघितला.
या नूडल्स आणि खायला या. इकडे सेल असा लागला ना, 10 रुपयाला काही घ्या आणि मस्त मस्त आहेत सेल, 10 रुपयाला काही घ्या. हे बघा गर्दी किती झाली बघा इकडे, खूपच गर्दी झाली. 10 रुपयाला कुठे मिळणार आहे ते? छान वाटलं.
आम्ही नवीन पनवेललाच आहे.
तुमचा कार्यक्रम नेहमी सतत बघत बसतात.
Thank you, thank you so much,
मी, माझा भाऊ, आई, आम्ही सगळे तुमचे फॅन आहोत आणि खूप छान करता.
thank you so much, thank you. असा सपोर्ट राहतो तुमचा.
रोज तिचा युट्यूब वर चालूच असतं तुमचे सगळे A to Z तिला माहिती आहे, आईंना माहिती आहे.
कोण आई बघतात का? तुमच्या आई बघतात?
माझी मम्मी बघते.
वा वा, त्यांना चांगला वाटेल.
ओके, आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघितलं ना त्यांना आणखी आनंद
हा चला तिकडे मस्त एकदम स्टेजवरती कार्यक्रम चालला, तिकडे जा बघायला.
चला आता या, आता असंच ठेवा.
हातातनं सोडलं तर जाईल पण तो. खाण्याच्या वस्तू एवढ्याच ना, इथून आहेत पूर्ण असा, एवढा इकडे पूर्ण असा आहे. आणि इकडे कार्यक्रम सुरू आहे. इकडे फिरतात मस्त आणि फिरायला एवढा टाइम लागतो ना की तुम्हाला 2 ते 3 तास लागतील. तिकीट घेतलेत पण तिकिटाप्रमाणे फिरायला आहे इकडे
खरंच आहे बाबा, केवढा मोठा आहे ना.
एवढा मोठा आहे की अजून आम्ही पूर्ण फिरलो पण नाही, खूप आहे फिरायला.
पनीर टिक्का आहे, पनीर मसाला आहे, थालीपीठ आहे.
ओके अच्छा, हे काय थालीपीठ बनतंय.
हे थालीपीठ आहे. हा असं आहे. भरलेली वांगी आहे, ज्वारीची भाकरी आहे.
अच्छा, या साईडला बघताय पण सबस्क्राईब मंडळी आपले, आणि यातले बरेच पुण्याचे आहेत आणि अर्ध्या कामोठ्यातले. कामोठ्यातले कोण आहेत? तुम्ही असतात ना कामोठ्यात, आणि हे पुण्याला असतात. तर खास करून त्यांच्या बहिणीकडे इकडे आल्यात, मग भेटलं इकडे आणि योगायोगाने भेट झाली, ते त्यांना खूप आनंद झाला, आम्हाला पण खूप छान वाटलं. या साईडला पूर्ण नॉनव्हेजचे डिशेस आहेत सगळे आणि गर्दी वगैरे किती झाली नॉनव्हेज खायला.
सेम.
Thank you, छान वाटलं आम्हाला भेटून.
या तुमच्या आई का?
आई नमस्कार. रात्रीचे 10:15 वाजलेत आणि आता निघतोय. थोडंसं हलका फुलकं खाल्लं पण आतमध्ये चालायला किती बापरे असं वाटतं, इथं वाटतं खूप आहे. अशा राऊंड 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 मारून पूर्ण फिरलो.
मजा आली त्याच्यामध्ये बसलो तर
बसलो त्याच्यात म्हणजे भरपूर मजा आली.
मजा आली.
भीती पण वाटते म्हणजे ते उंचावरती गेला ना.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अण्णा दिसला नसेल कारण की तो मित्रासोबत बाहेर गेलाय, आता तो त्याला पण आणला असतो, पण खूप मजा आली इकडे, तो मिस केलं त्याने सगळे. नेक्स्ट टाइम बघूया.
हो, आम्ही त्याला बोलवतो, चला भाऊ तुम्ही पण.
आणि उद्याला परवाला खूप गर्दी असणार कारण की 31 निमित्त भरपूर लोक येणार, तर मग सुट्टी असणार उद्याला भरपूर येणार लोक.
हा,
तर मग म्हटलं आजच जाऊया.
आणि आता 2 दिवसच आहे ना.
हा 22 तारखेपासून सुरू झालेला, पण आमची कामं होती म्हणून नाही जमलं, मग आज टाइम काढला.
हा हा हा,
छान वाटलं.
बरीच लोक मिळाली आज एवढी.
हा, भरपूर लोक भेटले.
भरपूर.
तर चला मंडळी, आता आम्ही निघतोय घरी आणि खूप सारा टायमिंग आता संपलेला आहे, सगळे निघायची सुरुवात झालेली आहे. आपला व्हिडिओ पण एंड करायची वेळ झालेली आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला असं कुठल्या कुठल्या नवीन नवीन ठिकाणचे व्हिडिओज करून नक्की मार्केटचे वगैरे. आज फेस्टिवल दाखवला. हे फेस्टिवल म्हटलं की सगळ्यांच्या एरियामध्ये होतच असतात, पण ती मजा असते त्यातली दरवर्षीची. आता पुढच्या वर्षी त्या पण वेगळी मजा. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत.
Bye bye.
See you, tata, take care. आणि जेवढे सबस्क्राईब भेटले सगळ्यांना thank you so much. खूप जण आम्हाला सपोर्ट करतात, त्याबद्दल thank you so much. Bye.